हॅलो.
हॅलो, हा कोण?
हा, फोन आला तो तुमचा कट झाला.
कट फोन आला, हा तो रॉंग नंबर लागला होता.
हा, बोला की.
चुकीचा नंबर लागला होता.
हा, मीच बोलतोय.
नाही, नंबर चुकीचा लागला होता म्हटलं.
तुम्ही कोण बोलताय?
अहो, मी शिक्षक आहे.
मी आता कुठून लावला तो?
मी जळगाव.
हा, बरोबर आहे की.
हा ना, पण मला तुमच्याशी कामच नाही तर काय बोलू मी?
काम आहे?
काही काम नाही ना म्हटलं, नंबर रॉंग नंबर लागला होता.
फोन का केलेला मग?
रॉंग नंबर लागला.
कोण रॉंग?
नंबर चुकीचा लागला म्हटलं, असं सांगतोय.
हा, बरोबर आहे की, बोला ना तुम्ही. मी बाळूच बोलतोय. हॅलो, हा, बाळू बोलतोय सर. कट केला काय?
हा, नाही ना, मला तुमच्याशी काम नाही आहे सर, मला हा हा
हा, मी तुम्ही सर बोलताय ना? हा, मी स्टुडंट बोलतोय. मला पप्पूने तुमचा नंबर दिलेला.
हा पण आपलं काही परिचय नाही ना, काही नाही ना सर.
परिचय आहे?
नाही.
कुणाचा नाही? पप- पप्पू बोललेला होता मला.
आपला कुठला पप्पू?
तो पास झालेला.
हा.
तुम्ही सर आहे ना?
हो.
तो पास झाला ना?
कोणता पप्पू पण?
तुम्ही त्याला पास केला तो?
नाही ना, मी ओळखत नाही.
पास झालाय तो.
नाही ना, मला काहीच माहित नाही. आता तुम्ही जो फोन लावला हा चुकीचा नंबर लावला आहे.
का बरं?
काय माहिती आता मला, काय माहिती.
पप्पूनी तर बरोबर दिलाय. तुम्ही सर आहे, तो पास झालाय.
मी ओळखत नाही ना कोणता पप्पू तर.
मग पास कसा झाला?
मला काय माहिती हो.
पप्पू तुमचा विद्यार्थी.